हिंमत असेल तर दोघं अपक्ष लढू, रामराजेंनी ओपन चॅलेंज दिल्यानंतर रणजितसिंह निंबाळकरांचा मोठा गौप्यस्फोट. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी शनिवारी एका कार्यक्रमात जोरदार फटकेबाजी केली. कार्यकर्त्यांकडून तुतारी घ्या असा आग्रह सुरू असतानाच रामराजेंनी मात्र अजित पवारांसोबत रामराजेंसोबत राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान तुतारी हाती घेणार नसले तरी रामराजे निंबाळकरांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्याबाबतच्या तक्रारींचा पाढा वाचलाय. दरम्यान रामराजेंनी रणजितसिंहांना अपक्ष लढण्याचं आव्हान दिलं होतं आणि यावर आता रणजितसिंह निंबाळकरांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी शरद पवार यांची भेट घेतली असल्याचं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं आहे. कदाचित ही अफवा असू शकते, परंतु लोकसभेवेळी देखील रामराजे यांनी तुतारी वाजवली आहे. आता देखील ते तुतारीच वाजवणार असल्याचं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलंय. तर फलटण गोरेगाव विधानसभा आम्ही जरी वरिष्ठांनी सांगितलं तर लढू आणि जिंकू असं रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणतायत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज फलटणमध्ये रेल्वेच्या कामाची पाहणी केली आणि यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.